तर सो गाईज, कसे तुम्ही सर्व मजेत असाल आणि खूप दिवसांपासून ब्लॉग बनवतो आम्ही. हा फक्त ब्लॉग राजचा आहे, Raj Sawant म्हणून अं, नावाचा आहे तो ब्लॉग आणि मी फक्त त्याला आज सपोर्ट करतोय ब्लॉगचा. मित्रांनो, आज आलो आम्ही शर्तीनं आणि आमच्या पाठी आहेत, लांबून आले पाहुणे, मुंबईवरून आलेले आहेत. आम्ही इथे गाडी पार्क केलेली आहे आणि आम्ही डायरेक्ट आता अड्ड्यामध्ये आलो. डायरेक्ट आपण अड्ड्यामध्ये भेटूया. चांगले चांगले बैल आले आहेत आणि व्हिडिओ जर तुम्ही अ, बघत बसा आणि शेवटपर्यंत बघ बसा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा भावाला. जसं मला करता तसं याला पण भावाला सस फॉलो करा.
नवीन आयडी.
नवीन I D आहे. हां, अरे काय बोलशील, आज तू एवढा लांबून आला शर्यत बघायला डायरेक्ट?
हा, आता तू इन्व्हाइट केलेस, मग आलोय तुझी शर्यत बघायला.
हां, तुझी पोरं वगैरे पण आलेली आहेत. हा छोटू, हाय कर बाबू.
कार्तिक, हाय कर. हाय कर.
मित्रांनो, डायरेक्ट आपण अ, हे बघ, इथून बैल आहे मस्त. कोणता बैल आहे तो?
नाही, काय माहित.
नाव नाही माहिती मित्रांनो, पण अ, आलोय आम्ही. डायरेक्ट आपण अड्ड्यामध्ये डायरेक्ट जाऊया. बघू शकता कसले मोठे मोठे बैल आहेत, भीती वाटते.
चला सर.
हा, एक नंबर बैल आहेत मित्रांनो.
आणि सोमदेव माता प्रसन्न लावण्य रवींद्र धुळे सावले यांना जोर दिले. भैरनाथ प्रसन्न सुधाकर पाली आणि राया ग्रुप सुधाकर पाली सुंदरकडे मैदानात जमले बघा.
पप्पा,
उमेश नसे, माजी सरपंच, राया गुरु सुधाकर पाली. चला, शर्यती नाव झालं, आपण निघायचंय.
तुला मी सावलीत उभा करतो आता.
आपण या ठिकाणी आलो, आपलं स्वागत आहे, धन्यवाद. मोहम्मद माधव धुले धुलेवाडी, आपण या ठिकाणी आलो, आपलं स्वागत आहे, धन्यवाद. आणि रोहन काटावले पाहिजे, रोहन काटावले माजगाव यांना जोर दिली.
घेतो व्हिडिओ घेतो एवढा.
मित्रांनो, मग बटर बैल आहे, कुठला आहे? हल हलवरचा बैल आहे मित्रांनो, मस्त बोलतो ना. काय बोलायला हल आपला बटर बद्दल?
बटरबद्दल बोलायचं झालं तर आत्ता आता करार झालेला आहे अं, दीपक शेठ सावंत काडाव यांच्यासोबत कालच झालेला आहे करार.
अच्छा, नाही शर्यत वगैरे काय झाली का नाही?
शहरात अजून नाही जमलेले. आता शेठ बोलत की त- थोडा वेळ थांबा, नंतरला मग बिनजोडला आपण नाव देऊ, नाही तर नाव फिरवू बोलले.
अच्छा, नियोजन कसं असणार आहे आता?
नियोजन आता ते भाऊ करतो आमचा विजय ओवाल, ते करतात, ते सगळं ते सगळं बघतात आपलं पोरांचं यांचं.
अच्छा, मग आता आता घाटावरती तुम्ही आता थारचं मैदान तिथं काय तुम्ही नेलं नाही?
नाही, आपली एवढी तेवढी परिस्थिती नाही, त्याच्याबद्दल नाही आपण तो मैदान खेळू शकत.
अच्छा.
आणि एक नंबरला एक नंबरचाच बैल पाहिजेत ना.
बरोबर.
आपण बैल दोन नंबरमधला घेणार आणि पायरा पण दोन नंबरमधला, त्यामध्ये मजा नाही ना.
बरोबर.
त्याबद्दल नको बोलत ती पोरं बोलली. आणि एवढा खर्च पण, एवढा लांब जाणं येणं या सगळं.
बरोबर, ते तर आहेच.
आणि पोरं कशी की की स्वतःच्या म्हणजे कशी कामधंदा करून सगळा नाद करतात.
बरोबर. दादा, अ, आपला अंजप अड्ड्यामध्ये असा अड्डा चांगला चांगला होता, पण त्याच्याबद्दल काय तुम्ही बोलाल?
असं अंध आपला अंधप झाला आणि आपला बार्डी झाला, हे आमचं मैदान लय म्हणजे आवडतात आम्हाला.
अच्छा, एवढं लांबून येता तुम्ही, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल मग?
तर लांबून काय, आता आम्ही पार पूर्ण पाडगावपर्यंत जातो.
अच्छा.
जिथं मैदान होईल तिथं आम्ही प्रत्येक अड्ड्यामध्ये असतोच.
आता अपेक्षा काय असेल बैलाबद्दल?
आता अपेक्षा कसे, आता दुसऱ्याच्या नावावर दिले, आता पूर्ण यांनी म्हणजे सगळे हाऊस आमचे पूर्ण केलेले आहेत. ज्यांच्याकडे आम्ही पैरे मागितले त्यांचे पण गाड्या ढोकलेल्या आहेत त्यांनी.
अच्छा.
आणि लय नाव पण केलं आहे. आणि ह्या वयात त्याचा करार झाला आहे काल, आम्हाला खूप अभिमान वाटला पाहिजे आमचा आम्हाला.
दादा, आता या सीझनमध्ये बैलांनी किती शर्ती मारल्या?
आता आमच्या पाच गुलाल झालेत आमच्या.
सहा. सहा गुलाल झाले का?
हा, सहा गुलाल झालेत आमच्या आतापर्यंत.
तर तुम्हाला वाटचाली, पुढच्या वाटचाली शुभेच्छा असतील.
धन्यवाद तुम्हाला पण.
मित्रांनो, मस्त अड्डा भरलेला आहे.
पण ते कोणते तरी याच्यात जाऊन मजा नाही. गेल्या शर्तीनं तिकडे न्यायला त्याला मजा नाही. हा.
दुसऱ्या नावाचे हनुमान प्रसन्न शैलेश्वर उजवी दोन पाडल्या चौदा हजार कमी. गाडी आली पाहिजे. सुंदर गाडी पळते, विकास कोचची गाडी. एकरे प्रसन्न एक्का ग्रुप कोशिराना जोडलेले गावठी.
हा, सेम बकासूरची कॉपी आहे. अरे साजन ड्रायव्हर, एक मिनिट, साजन ड्रायव्हर आहे. काय बोलशील साजन आज?
काय बोलू, आज बॅड लक आहे ना साजनचं.
काय रे?
बघा जरा बिंदोला नव्हता. ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुणेश्वर बसणे शरद.
हा, तुमचं गाव कुठलं आहे?
हेदवली.
हेदवली. गाडी कुठल्या कोणच्या नावाने बोलते?
माधवशी.
माधव जोशी का?
हां.
साईड कुठली आहे तुमची?
साईट उजवी.
त्या गाडी जमले की जमवता?
पायरा येतोय, कारण की आमचा मोठा बैल घरी आहे ना.
हा का?
हां.
तर मालक कोण आहे?
मालक आम्ही दोघंच आहे.
दोघे आहेत काय?
हां.
स्वतः मा मालक काय?
मालक माधवशी आणि मी आहे.
हा का? ठीक आहे, thank you.
माझा आणि माधवशी.
हा का? या नावाने गाडी बोलते का?
हां.
तर मित्रांनो, जर ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर राज भावाला सपोर्ट करा, जसं मला पण केलेलं आहे. मित्रांनो, राजचा नवीन चॅनेल आहे न, राज काय बोलशील तू आज?
काय ना, आज आता आम्ही माझा नवीन चॅनल, त्यामुळे मी पण थोडासा घाबरलेलो, पण माझ्या भावाची साथ भेटली विकासची, तर त्यात आता आम्ही चॅनल खोललेलं आहे दोघांनी, तर मला थोडासा सपोर्ट करा एवढंच.
मित्रांनो, व्हिडिओ आता खूप छान छान येणार आहे, ब्लॉग याचे चांगले पडणार आहेत. मित्रांनो, फक्त याला सपोर्ट करा, सपोर्टची गरज आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आवडलं तर मित्रांनो सबस्क्राईब करा. तिथं डिस्क्रिप्शनमध्ये दुसरी लिंक देणारच आहे मी आणि नवीन व्हिडिओ चांगली येणार आहे, त्या हेतू पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.